अरे इथं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भाऊ भावाचा ऐकत नाही ना, आम्ही लोकसभेचा उमेदवार आणि गावाच्या मारुतीच्या मंदिरात ठरवायचं काय होणार? मिटिंग झाल्यावर ग्रामसभेच्या मिटिंगा होतात, ह्या मिटिंगा होतात, काय होतं? भांडणं मारामाऱ्या. यांनी ओबीसी मराठ्यात भांडणं लावले, आदिवासी मराठ्यात भांडणं लावले, शेड्यूल कास्ट आणि मराठ्यात भांडणं लावले. आता हा मराठ्या मराठ्यात गावागावात भांडणं एकामेकाचे डोके फोडायला लागणार. अशोक चव्हाणांबरोबर तुम्ही काय बोलले हे तुम्ही समाजा माध्यमांसमोर जाहीर करा, नाही तर तुम्ही नार्को टेस्टला तयार व्हा. आणि आता पुढची जी तुमची डील चालू आहे महाविकास आघाडी बरोबर की अपक्ष उमेदवार मी देणार नाही, मी आता मी बरोबर थांबितो, ती डील काय आहे ते तुम्ही जाहीर करा. यासाठी मी इथं आलेलो आहे समाजाला जागृत करण्यासाठी. कुणी सांगितलं तुम्हाला एक एक उमेदवार द्या? काय डील झाली तुमची? तुम्हाला अशोक चव्हाण साहेबांनी सांगितलं का तुम्ही एक एक उमेदवार द्या? याच्या आंदोलनाचा फायदा कुणाला? कुणाला फायदा? काही चार दोन लोकांना फायदा झाला. वाशीमध्ये ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यांनी ज्यूस प्याला, आदल्या दिवशी रात्री यानं मटण खाल्लेलं आहे. कोणाला विचारून सागर बंगल्यावर तुम्ही निघाले? निघाले तर निघाले तर भांबिरी गावात गेले, तुमचे महाराज आले, आमच्याकडे त्याचे सुद्धा रेकॉर्डिंग आणि फोटो आहेत. होऊ द्या एस I T चौकशी होऊ द्या का? का घाबरता तुम्ही? का अटकेला घाबरता? केजरीवाल घाबरले अटकेला? तुम्ही तर थरथर कापायला लागले अटकेला. कारण तुम्हाला माहिती आहे, मला जर अटक झाली माझ्या एस I T चौकशीतून माझे सगळे पैसे, सगळे काळे धंदे उघडकीस येणार आहेत. आणि म्हणून तुम्ही शरणागती पत्करली, म्हणून तुम्ही अशोक चव्हाणांना शरण गेले आणि त्यांना सोयीस्कर होईल असे तुम्ही निर्णय घ्यायला लागले. आणि कालच्या मीटिंगमध्ये काय म्हणले माहिती आहे की ते सगळे सोयरे हा शब्द न्यायाधीशांचा आहे. नीट ऐका आपण, सगळे सोयरे हा शब्द न्यायाधीशांचा. अरे सगळे सोयरे तू आणलं बाबा. हा काय म्हणतो कालच्या भाषणात, याच्या त्याच्या डोक्यावर हात ठेवायला शिका. याचे स्टेटमेंट आहे कालच्या सभेत. सगळ्या जातीत भांडणं लावली, धर्मात भांडणं लावली, आणि आता मनोज जरांगे हे गावागावात भांडणं लावणार. गावच्या मंदिरात बैठक द्या, सगळे मराठी गोळा करा आणि तुम्ही उमेदवार ठरवा.
तर मंडळी, ह्या आहेत अजय महाराज बारसकर. अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आज पुन्हा एकदा घनंगती टीका केलेली आहे. अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण आंदोलनावरती आरोप लावलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप लावलेले आहेत. त्यांच्यावरती घणाघाती टीका त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन केलेली आहे. नुकताच त्यांची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेत असंख्य मुद्द्यांवरती त्यांनी चर्चा केली.
कुणी सांगितलं तुम्हाला एक एक उमेदवार द्या? काय डील झाली तुमची? तुम्हाला अशोक चव्हाण साहेबांनी सांगितलं का तुम्ही एक एक उमेदवार द्या? मग त्या एक एक उमेदवाराच्या मागे मराठा समाज राहिला तर कोणाचा फायदा होतो? ही त्यांची पहिली डील. आणि आता त्यांची दुसरी डील चालू आहे अंधारात.
महाविकास आघाडी संघ मी आता अपक्ष उमेदवार उभा करणार नाही, मी हे सगळे उमेदवार खाली बसवतो, अशी त्यांची चर्चा. आणि तीस तारखेला ते सांगणार की आता मी अपक्ष देणार नाही. हा फक्त माणूस हा डील करतोय आणि हे सांगण्यासाठी आम्ही याच्याकडे आलो. हजार फॉर्म भरा हा निर्णय त्यांचाच. ह्या माणसाकडे फॉर्म भरायचं मॅनेजमेंट नाही, कुठलंही नियोजन ह्या माणसाकडे नाही. काल एवढ्या मोठ्या संख्येत लोक तिथं आले, मांडव किती टाकावा याची सुद्धा या माणसाला अक्कल नाही, अक्कल नाही. या माणसाला राजकारणातलं कायद्यातलं काही कळत नाही, काडीची अक्कल नाही, हे मागच्याच वेळेस म्हटलो. आणि त्यांनी माझ्यावर डिफॉर्मेशनची केस करावा, मी कोर्टातून सिद्ध करून देईन की ह्या माणसाला कायद्यातली राजकारणातली अक्कल नाही, कोर्टातून सिद्ध करून देईन. हा बेअक्कल माणूस आहे आणि अशा बेअक्कल माणसाच्या बरोबर समाजानं जाता कामा नये, म्हणून मी शेवटपर्यंत बोलत राहणार. याच्या आंदोलनाचा फायदा कुणाला कुणाला फायदा? काही चार दोन लोकांना फायदा झाला. दोन वेळेस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी उपोषण सोडलं, दोन वेळेस सोडलं. आणि हे उपोषण सोडलं, माझ्याकडे व्हिडिओ आहेत, मागच्या वेळेस सांगितलं मी पुराव्याशिवाय बोलणार नाही. वाशीमध्ये ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यांनी ज्यूस प्याला, आदल्या दिवशी रात्री यानं मटण खाल्लेलं आहे, माझ्याकडे त्याचे व्हिडिओ आहेत. जरांगे पाटील, कॅमेऱ्यापासून तुम्ही लपू शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही सागर बंगल्यावर निघाले, तुम्ही तर म्हणले मी समाजाला विचारल्याशिवाय काही करत नाही. कोणाला विचारून सागर बंगल्यावर तुम्ही निघाले? कोणाला विचारून तुम्ही त्यांना शिव्या दिल्या? उपमुख्यमंत्र्याला मनाने शिव्या दिल्या, मनानेच निघाले. निघाले तर निघाले, त्या भांबेरी गावात गेले आणि तिथं तुमचे महाराज आले. आमच्याकडे त्याचे सुद्धा रेकॉर्डिंग आणि फोटो आहेत. उपोषण दुसऱ्या दिवशी सोडलं ना तिथं आंतरवालीत, त्याच्या आदल्या दिवशी मनोज जरांगे यांनी जेवण केलेलं आहे, उपोषणामध्ये जेवण केलेलं आहे. महाराजांच्या विनंतीला मान ठेवून तुम्ही भाकरी खाल्ली. का फसवता? का लोकांना हे करता? दोनदा मुख्यमंत्र्यांनी उपोषण सोडलं आणि तिसऱ्या वेळी तुम्ही कोणाच्या हाताने उपोषण सोडलं? ज्यांना तुम्ही अंबडचा भावी आमदार करण्याचा शब्द दिला, अशा तुमच्या व्यक्तिगत मैत्रीतला तुम्ही उपोषण सोडलं. माझा पुढचा आक्षेप असा आहे की याच्या आंदोलनाचा फायदा काही चार दोन लोकांना होतो, मराठा समाजाला होत नाही. ज्यांच्या हाताने उपोषण सोडलं त्या अंतरावली सराटीमध्ये मधल्या त्या माऊलीनं तिसऱ्या दिवशी नवी कोरी गाडी घेतली. कुठून पैसे आले? एस I T चौकशीला हा देवेंद्र फडणवीस यांना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हा माणूस काही दिवसापूर्वी पहा मराठा द्वेष्टा म्हणत होता, याला हाकलून द्या, हा मराठा द्वेष्टा आहे, हा अमका आहे, हा तमका आहे. आणि आज याची भाषा बघा, आज काय बोलतो, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब. का हो तुम्ही आता फडणवीस साहेब, कुठे गेली तुमचं शौर्य, कुठे गेली तुमची हिंमत? तुम्ही घाबरलात, तुम्ही एस आय टी चौकशीला घाबरलात, तुम्ही नार्को टेस्टला घाबरलात. तुम्हाला आव्हान दिलं, तुम्ही माझ्यावर आरोप केले, बलात्कार, विनयभंग, तीनशे कोटी घेतले, पैसे घेतले. मी म्हणलं माझी नार्को करा आणि तुमची नार्को करा. आहे का तुमच्यात हिंमत नार्को करायची? तुमच्यात हिंमत नार्को करायची नाही. समाजासमोर, या कॅमेऱ्यासमोर इथं होऊ द्या एस आय टी चौकशी, होऊ द्या. का का घाबरता तुम्ही? का अटकेला घाबरता? केजरीवाल घाबरले अटकेला? तुम्ही तर थरथर कापायला लागले अटकेला. कारण तुम्हाला माहिती, मला जर अटक झाली माझ्या एस आय टी चौकशीतून माझे सगळे पैसे, सगळे काळे धंदे उघडकीस येणार आहेत. आणि म्हणून तुम्ही शरणागती पत्करली, म्हणून तुम्ही अशोक चव्हाणांना शरण गेले आणि त्यांना सोयीस्कर होईल असे तुम्ही निर्णय घ्यायला लागले. मनोज जरांगे हा मराठा समाजाचं वाटोळं करणारा माणूस आहे. आणि म्हणून माझं मराठा समाजाला विनंती आहे की अडाणी एकोणीसशे पन्नास सालाच्या आधी अडाणी असलेल्या दलित बांधवांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा सुशिक्षित बॅरिस्टर, पीएचडी, डॉक्टर असं नेतृत्व निवडलं. अज्ञानी लोक होती, गरीब होती, भोळी होती, भाबडी जनता होती. त्या अस्पृश्यांनी बाबासाहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. आज त्यांची प्रगती कुठं झाली? आणि सुज्ञ असलेल्या, विवेकी असलेल्या, सुशिक्षित असलेल्या मराठा समाजानं हा दहावी बारावी छाप पास ना झाला का नापास झाला माहीत नाही, आणि याचं नेतृत्व स्वीकारलं आणि परिणाम काय झालाय? भयानक परिणाम झालाय. मी नेहमी सांगतो, मी त्या दिवशी सांगितलं होतं की बसचा ड्रायव्हर पेलेला आहे, मराठ्यांनो या बसमधून खाली उतरा. आता काय झालं माहिती का? हा आमचा ड्रायव्हर यांनीच गाडीतून उडी मारली आणि गाडी मोकार सोडून दिली. मराठ्यांची गाडी आर आता ही आरक्षणाची गाडी ही भरकटच सुटलेली आहे आणि त्याला हा एकमेव जबाबदार माणूस आहे. त्याच्याकडे मॅनेजमेंट नाही, काय नाही, फॉर्म भरायचं काही नाही, या सगळ्या गोष्टी याच्याकडे आहे. कालच्या त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः कबूल केलं की लोकसभेत आपलं काही गुंतलं नाही. त्याचे शब्द येतं, लोकसभेत आपलं काही गुंतलं नाही, आरक्षण जे मिळायचं ते खाली राज्यात मिळणार आहे. आरक्षण कुठे मिळणार आहे? लोकसभेला काहीच महत्व नाही असं ते म्हणतात. लोकसभेला मराठ्यांनो लोकसभेत आपली शक्ती वाया घालू नका. अरे जिथं देशाचं सर्वोच्च राजकारण ठरतं, आपण देशाच्या राजकारणाला, मराठा समाजाला, शेतकऱ्यांना न्याय देऊ शकतो, मराठा हे आपले प्रतिनिधी जाऊ शकतात, आणि तिथं हा माणूस म्हणतो तिथं काय गुंतलेलं नाही. बरं, हा नुसता गोल बिंगतो, एका घडीला म्हणतो मराठ्यांना सरकारला शिव्या देतो, मला द्यायला जाणार, मला काय सरकारचं काही घेणं देणं नाही.
पण दुसऱ्या बाजूला म्हणतो सरकारने आपल्याला काहीच दिलं नाही, आणि दुसऱ्या बाजूला काय म्हणतो सत्तर वर्षाचे मिळालं नाही ते आपल्या आंदोलनामुळे मिळालं. दीड कोटी मराठी आरक्षणात गेले, दे ना यादी जाहीर कर ना. दोन कोटी म्हणतो, कधी दीड कोटी म्हणतो, एवढे मराठी आरक्षणात गेले. लिस्ट दाखव तू किती मराठ्यांना फायदा झाला. लिस्ट पोलिसांकडे, किती लोकांकडे गुन्हे दाखल झाले. आयुष्यभर एक गुन्हा दाखल झाला तर तो मुलगा त्या ठिकाणी त्याला सरकारी नोकरी मिळत नाही, खोटं बोलतो, संभ्रम आणि अफवा पसरवणारं भाषा करतो. कालच्या त्यांनी सभेमध्ये त्यांनी भाषणात सांगितलं की वाशिम जिल्ह्यातली एक मुलगी आमची भगिनी आहे, आणि कालच्या मीटिंगमध्ये काय म्हणले माहिती की ते सगळे सोयरे हा शब्द न्यायाधीशांचा आहे. नीट ऐका आपण, सगळे सोयरे हा शब्द न्यायाधीशांचा. अरे सगळे सोयरे तू आणलं बाबा, तू सगळ्या सोयऱ्याला आरक्षण दे, न्यायाधीशावर का ढकलतो? न्यायाधीश तर बिचारे प्रयत्न करत होते. संविधानिक कायदेशीर मार्गानं ओबीसीला काही धक्का न लागता, कोणाला त्रास न होता, ते सगळे न्यायाधीश, ते सगळे अभ्यासक प्रयत्न करत होते. आणि माझी अशीच भूमिका आहे, मराठा समाज हा देणारा समाज आहे. गोरगरिबाच्या ताटातली भाकरी खाण्याची पद्धत, संस्कृती ही मराठ्यांची नाही. गरीबाचं हिसकून घेण्याची संस्कृती ही मराठ्यांची नाही. हीच भूमिका समाजात गेली पाहिजे की मराठा समाज हा वेगळा आहे, सगळ्या गावगाड्याला बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. यांनी समाज फोडला, तोडला आणि या समाजाचं यांनी वाटोळं केलेलं आहे. काय पडलं समाजाच्या हातात? यानं आंदोलन सुरू केल्यापासून दोनशे आठ आत्महत्या झाल्या. कोण आहे जबाबदार आहे आत्महत्याला? कोण जबाबदार आहे? आरक्षण मिळालं का लगेच घरावर सोन्याचे पत्रे येणार आहेत का? यांनी असं सांगितलं का आरक्षण कुणबीचा कागद आला का लगेच नोकरी, आला कुणबीचा कागद का लगेच तलाठी, गेला पोलीसमध्ये का लगेच गेला आर्मीत. अरे इतकं सोपं आहे का? ज्यांना आरक्षण मिळालं त्यांचं दोनशे आठ आत्महत्या झाल्या. अजूनही मुलं करतात. आमचं एक नातेवाईक आहे आष्टीमधला, शिरी गावातला, बीड जिल्ह्यातल्या, त्या तरुण पोरांनी आत्महत्या केली. घरचे धाय मोकळून कोणी गेलं नाही तिथं, नातेवाईक गेले, काही गावातले दोन चार जण, कोण याला जबाबदार आहे? तर सगळ्या या समाजाला माझी विनंती आहे, भावनिक होऊ नका. हा काय म्हणतो कालच्या भाषणात, याच्या त्याच्या डोक्यावर हात ठेवायला शिका. याची स्टेटमेंट आहे कालच्या सभेत, तुम्हाला समजत नाही, डोक्यावर हात ठेवायला शिका. तू कोणाच्या डोक्यावर हात ठेवले? तू घडीत भाजपच्या डोक्यावर हात ठेवतो, घडीत बारामतीच्या डोक्यावर हात ठेवतो, घडीत त्याच्या डोक्यावर हात ठेवतो. कोणा कोणाच्या, तू कोणाच्या डोक्यावर हात ठेवले तू सांग आम्हाला. या मुद्द्यावर समाजाचं जाऊ नये म्हणून, समाजाचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही आलो. पूर्वी मराठा क्रांती मोर्चा हा सामूहिक निर्णय घेत होता, समन्वयक असतील, हे असतील, आणि मराठा क्रांती मोर्चाच्या निमित्तानं सारथीसारखी संस्था निर्माण झाली. हे त्याचं फलित आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं पुनरुज्जीवन झालं, सामूहिक निर्णय.
वसतिगृह, शिक्षणामध्ये मुलांना मुलींना सवलती मिळाल्या, फी मध्ये सवलत मिळाली, नोकर भरती झाली. हे मराठा क्रांती मोर्चाचं फलित आहे. एक दोन त्या समन्वयक पण नालायक लोक निघाले, त्याच्यात काही शंका नाही, असतातच पाची बोटं हाताला सारखी असत नाहीत. पण मिळालं काय आणि ह्यांच्या ह्याच्यातून मिळालं काय? तर उद्याच्या तीस तारखेला मराठा मराठवाडा आरक्षण चळवळ उद्याच्या तीस तारखेला तिकीट वाटप जाहीर करणार आहे. मनोज जरांगे यांनी सगळ्या जातीत भांडणं लावली, धर्मात भांडणं लावली आणि आता मनोज जरांगे हे गावागावात भांडणं लावणार. त्या दिवशी त्यांनी काय सांगितलं, गावागावात जा, तुम्ही तर थांबू नका, निघा निघा असंच बोलत होते. लोकांनी लोकांनी ती सभा उधळून लावली, ऐकलंच नाही जरांगेंचं. जा म्हणला गावाकडं, आणि गावाकडं जा आणि काय करा, गावच्या मंदिरात बैठक घ्या, सगळे मराठी गोळा करा आणि तुम्ही उमेदवार ठरवा. अरे इथं ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत भाऊ भावाचं ऐकत नाही ना आम्ही लोकसभेचा उमेदवार आणि गावाच्या मारुतीच्या मंदिरात ठरवायचं. काय होणार मिटिंग झाल्यावर? ग्रामसभेच्या मिटिंगा होतात, ह्या मिटिंगा होतात, काय होतं? भांडणं मारामाऱ्या. यांनी ओबीसी मराठ्यात भांडणं लावले, आदिवासी मराठ्यात भांडणं लावले, शेड्यूल कास्ट आणि मराठ्यात भांडणं लावले. आता हा मराठ्या मराठ्यात गावागावात भांडणं एकामेकाचे डोके फोडायला लागणार. अशोक चव्हाणांबरोबर तुम्ही काय बोलले हे तुम्ही समाजा माध्यमांसमोर जाहीर करा, नाही तर तुम्ही नार्को टेस्टला तयार व्हा. आणि आता पुढची जी तुमची डील चालू आहे महाविकास आघाडी बरोबर की अपक्ष उमेदवार मी देणार नाही, मी आता मी बरोबर थांबितो, ती डील काय आहे ते तुम्ही जाहीर करा. यासाठी मी इथं आलेलो आहे समाजाला जागृत करण्यासाठी.
तुम्ही सातत्यानं डील आणि या सगळ्या गोष्टी बोलताय. मनोज जरांगे पाटील नेमकी कोणासोबत डील केली आणि डीलचं स्वरूप काय आहे?
तेच तर मी म्हणतो ना की मनोज जरांगे यांनी अशोक चव्हाण जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहे, खरं तर त्यांनी विचारायला पाहिजे होतं चव्हाण साहेबाला की तुम्ही मुख्यमंत्री असताना तुम्ही काय केलं बाबा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, ते त्यांनी विचारलं नाही. मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मराठ्यांचं आरक्षण जे सुप्रीम कोर्टात चालू होतं तिथं मंत्रिमंडळाची उपसमिती झाली आणि त्या उपसमितीचे अध्यक्ष अशोक चव्हाण होते. ते आरक्षण गेलं, ते टिकवता नाही आलं. मनोज जरांगे त्यांना जाब विचारायला पाहिजे होता, त्यांना जाब विचारला नाही. हे कशासाठी गेले ते चव्हाण साहेब? आधी म्हणले सरकार म्हणून आले, त्यांचे शब्द ऐका, आणि नंतर काय म्हणले ते की ते समाज म्हणून आले. मग इतके दिवस कमून नाही आले समाज म्हणून? इतके दिवस आम्ही गुन्हे दाखल करून घेतले, लाठ्या काठ्या घेतल्या, मग इतके दिवस का समाज म्हणून आले नाही? आता सरकारमध्ये कसं काय गेल्यावर आले? आणि काय तुम्ही बोलले तुम्ही जाहीर करा ना, तुम्ही पारदर्शक आहेत ना. डील झाली जे म्हणतो ना मी, काय डील केली तुम्ही सांगा ना. हजार फॉर्म भरायचे तुम्ही कॅन्सल केले, काय कशासाठी केले, काय ठरलं तुमचं, काय गुप्तगू केली तुम्ही? दरवाजा उघडा ठेवला त्यांनी. बोलताना लय हुशार शातीर माणूस आहे, तू चतुर आहे जरांगे. बंद दाराआड लोणावळ्यात बंद दाराआड चर्चा, वाशीत बंद दाराआड चर्चा, इथं अंतरावलीत त्यांनी काय केलं, दरवाजा उघडा ठेवला. पण तुम्हाला आतमध्ये येऊन दिलं का पत्रकार बंधूंना? ज्या मीडियाच्या जोरावर, मीडियाच्या ताकदीवर जरांगे हे मोठे झाले, त्या मीडियाला दाराच्या बाहेर ठेवलं नाही यांनी.
ठेवला का नाही साहेब? तुम्ही सांगा, का नाही तुम्ही आतमध्ये काय होऊ द्या ना चर्चा. चव्हाण साहेब इथं बसलेले, मनोज जरांगे इथं बसले, काय चर्चा झाली? डील झाली तुमच्या डील की तुम्ही काय त्यांना त्यांच्यावर मी आरोप केलाय.
तर मंडळी, ह्या आहेत अजय महाराज बारसकर. अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आज पुन्हा एकदा घणाघाती टीका केलेली आहे. अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण आंदोलनावरती आरोप लावलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप लावलेले आहेत, त्यांच्यावरती घणाघाती टीका त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन केलेली आहे. नुकताच त्यांची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेत असंख्य मुद्द्यांवरती त्यांनी चर्चा केली. मंडळी, तुम्हाला आठवत असेल परवा मनोज जरांगे पाटील यांची बैठक पार पडली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या बैठकीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी जी व्यवस्था करायला सांगितली होती किंवा केली होती ती म्हणजे मंडपाची व्यवस्था. आता या ठिकाणी किती समाज, किती समाजातील बांधव हे येणार हे कदाचित मनोज जरांगे पाटील यांना माहीत नसावं किंवा त्यांना माहीत असूनही त्यांनी साधी मंडपाची व्यवस्था देखील केली नाही, इतका हा माणूस अडाणी आहे अशा पद्धतीची टीका, त्याचबरोबर असंख्य मोठमोठ्या टीका त्यांनी आज केलेल्या आहेत. त्यातली सगळ्यात खतरनाक टीका त्यांनी केलेली आहे की अशोक चव्हाण यांच्यासोबत तुमची काय डील झाली आहे, अशोक चव्हाण यांच्यासोबत तुम्ही काय डील केली आहे, त्याचबरोबर महाविकास आघाडीसोबत तुम्ही आता काय डील करताय, तुम्ही फक्त डील करत सुटलेले आहात अशा पद्धतीचे आरोप त्यांनी आज केलेले आहेत. शिवाय त्यांच्या नातेवाईकांकडे वाळू वाहणाऱ्या ट्रक्स, ज्याला आपण टिप्पर म्हणतो, ते कसे आले, तीस तीस चाळीस चाळीस टिप्पर कसे उभे राहिले, अशा पद्धतीच्या टीका त्यांनी केलाय. त्याचबरोबर आता पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी, हे टिप्पर आले कुठून, यांची काय मागणी आहे, या सगळ्या गोष्टींची मागणी देखील त्यांनी आज केली. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांची सभा पार पडली, बैठक पार पडली, माफ करा. बैठकीमध्ये किती समाज येणार या गोष्टीचं आकलन कुणालाच नव्हतं. अपेक्षेप्रमाणे निश्चितच प्रचंड संख्येने मराठा समाजातील मंडळी तिथे दाखल झाले आणि त्या गोष्टीवर देखील बारसकरांनी टीका केली, आरोप केला की या बैठकीला आलेले जे मंडळी होते त्यातले राजकीय महत्त्वाकांक्षा असलेले मंडळी होते, ज्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा आहे अशांची भरमार तिकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात होती असं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. शिवाय त्यांनी हे देखील म्हटलेलं आहे की या माणसाने मराठा ओबीसीत वाद निर्माण केला, मराठा आदिवासी यांच्यात वाद निर्माण केला, या माणसाने आता मराठा मराठा या समाजात देखील वाद निर्माण करण्याचं षडयंत्र रचलंय असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी मागचे पण काही रेफरन्सेस दिलेले आहेत, मागचे देखील काही उदाहरणं अजय महाराज बारसकर यांनी दिलेले आहेत. मंडळी, आपल्याला आठवत असेल मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई चलो मुंबईची हाक समाजाला दिली होती आणि चलो मुंबईच्या या दरम्यान मनोज जरांगे पाटील हे आपल्या संपूर्ण ताफ्यासह, आपल्या संपूर्ण समाजासह, लाखोंच्या संख्येने समाजासह मुंबईच्या दिशेने रवाना झालेले होते. सव्वीस सव्वीस तारखेला त्यांना उपोषण सुरू करायचं होतं आणि त्याआधी लोणावळ्याच्या पुढे ते पोहोचले होते. आणि ज्या दिवशी उपोषण सुरू झालं त्या दिवशी किंवा त्या रात्री यांनी मटण खाल्लं अशा पद्धतीची टीका पुन्हा एकदा अजय बारसकर यांनी यावेळेस केली आहे. ते म्हणालेले आहेत की ज्या वेळेस वाशीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातून ज्यूस घेऊन यांनी उपोषण सोडवलं त्या आदल्या रात्री यांनी मटण खाल्लं असं देखील यावेळेस यांनी टीका केलेली आहे. बा तर आता आणखी मोठ्या मोठ्या टीका त्यांनी केलेल्या आहेत. मंडळी, आपल्याला काही दिवसांपूर्वीच्या बातम्या आठवत असतील. अशोकराव चव्हाण हे काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेले आणि भाजपमध्ये प्रवेशानंतरच अशोक चव्हाण आणि मनोज जरांगे यांची भेट झाल्याच्या बातम्या आपण पाहिल्या. त्यांच्यासोबतचे फोटोज, व्हिडिओज व्हायरल झाले. दोघांचेही बाईट्स आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिल्या. आणि या भेटीच्या दरम्यान काय गोष्टी घडल्या याचे देखील त्यांनी या आरोपांमध्ये समावेश केलेला आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत तुमची काय डील झाली आहे हे तुम्ही समाजाला सांगा असं यावेळेस ते म्हणाले. तर त्यांचा रोष असा होता, अजय महाराज बारसकरांचा रोष यावेळेस असा होता की जेव्हा तुम्ही हजार हजार उमेदवार एका लोकसभा मतदारसंघातून, हजार किंवा कितीही मॅक्झिमम उमेदवार एका लोकसभा मतदारसंघातून अर्ज भरणार आहेत असं घोषित केलं होतं, तो निर्णय तुम्ही मागं का घेतला, कुणाच्या सांगण्यावरून घेतला, अशी टीका त्यांनी यावेळेस केली आहे. तर त्या भेटीत हा निर्णय झाल्याचं असा अशा आशयाचं बोलणं त्यांचं आजच्या या त्यांच्या आरोपाच्या पत्रकार परिषदेमधनं आपल्याला जाणवतात. शिवाय त्यांनी आणखी देखील प्रचंड मोठे आरोप केले आहेत. ज्या माता भगिनींच्या हातून तुम्ही आत्ताचं मागचं जे उपोषण सोडून घेतलं त्या माता भगिनींना तुम्ही काय दिलं अशा पद्धतीचं किंवा अशा आशयाचं देखील आरोप त्यांनी यावेळेस केलाय. त्या माता भगिनींना तुम्ही काय आश्वासनं दिली आहेत हे देखील त्यांनी यावेळेस या पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याचबरोबर अजय महाराज बारसकर यांनी तुम्ही ज्या वेळेस सागर बंगल्यावरती यायला निघालात आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती तुम्ही टीका केली, ती का केली? तर एस आय टी चौकशीला घाबरून तुम्ही ही सगळी टीका केली असं त्यांचं म्हणणं आहे. एस आय टी चौकशीचा ज्यावेळेस तुमच्यावरती फेरा पडला त्यावेळेस तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात घाबरलात आणि तुम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करायला सुरुवात केली, जातीवाचक टीका केली, अशा आशयाचं अशा पद्धतीचं म्हणणं अजय महाराज बारसकरांनी आज पत्रकार परिषदेत मांडलं आहे. शिवाय ज्या वेळेस तुम्ही उपोषण करत होतात आणि ज्या वेळेस तुम्ही सागर बंगल्याकडे यायला निघालात त्यावेळेस त्या रात्री आधी तुम्ही महाराजांच्या हातून जेवण केलंय, त्याचे देखील फोटोज आमच्याकडे आहेत आणि तुम्ही म्हणता की मी उपोषण केलंय. दोन वेळा मुख्यमंत्री तुमचं उपोषण सोडवायला आलेले आहेत आणि तुम्ही उपोषणाच्या नावाखाली मराठा समाजाची फसवणूक करत आहात, अशा पद्धतीचे आरोप यावेळेस अजय महाराज बारसकरांनी केले आहेत. अतिशय मोठे मोठे आरोप त्यांनी यावेळेस केलेले आहेत. आणि आता जी बैठक तुम्ही घेतली आहे त्या बैठकीत आता तुम्ही महाविकास आघाडीसोबत काय डील करत आहात हे देखील समाजाला सांगा, अशा आशयाचे आरोप देखील त्यांनी आत्ता केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्ही महाविकास आघाडीसोबत अशी डील करताय की जे अपक्ष उमेदवारांचे फॉर्म मला भरायचे आहेत किंवा भरवून घ्यायचे आहेत ते फॉर्म मी त्यांना सांगून थांबवणार, अशा आशयाचं अशा पद्धतीचं परत एक टीका त्यांनी जरांगे पाटील यांच्यावरती केली आहे. तुम्ही महायुतीसोबत असता, कधी तुम्ही महाविकास आघाडीसोबत असता, अशा आशयाची टीका त्यांनी केली आहे. त्याचबरोबर ते हे देखील म्हणाले आहेत की या माणसाने मराठा मराठा समाजामध्ये एकाच समाजातील दोन गटांमध्ये वाद निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे करतायत असा आरोप देखील त्यांनी यावेळेस केला आहे. त्याचबरोबर ते हे देखील म्हणाल्यात की मराठा आणि ओबीसी हा वाद मुळात निर्माण जर करणारा कोणी असेल तर ते मनोज जरांगे आहेत असं अजय महाराज बारसकर म्हणालेले आहेत.
तर मंडळी, अजय महाराज बारसकर यांनी केलेल्या ह्या टीका किंवा त्यांनी केलेले हे आरोप अत्यंत महत्त्वाचे आहेत, अत्यंत मोठे आहेत. ते पुढे हेही म्हणतात की नार्को टेस्ट करा, माझीही करा आणि तुमचीही होऊ द्या. म्हणजेच माझी म्हणजेच अजय महाराज बारसकरांचीही नार्को टेस्ट होऊ द्या आणि तुमची म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांची देखील नार्को टेस्ट होऊ द्या आणि सगळं सत्य बाहेर येऊ द्या. माझी नार्को टेस्ट करा आणि तुमचीही नार्को टेस्ट करा, अशा पद्धतीचं वाक्य त्यांनी आज पुन्हा एकदा या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे, बोललेले आहेत. अजय महाराज बारसकरांचे हे आरोप आहेत आणि या आरोपामधनं आता राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. म्हणजे अजय महाराज बारसकर यांनी केलेले आरोप, त्याचबद्दल मनोज जरांगे यांनी घेतलेली बैठक आणि पुढील निर्णय, या सगळ्या गोष्टींच्या मध्ये तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.